मराठी राज्य नाट्य स्पर्धेत नगर केंद्रावर अखेरच्या दिवशी आनंद प्रतिष्ठानचं अमित खताळ लिखित आणि दिग्दर्शित राजे ओन the way हे नाटक सादर झालं. या नाटकाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील अनेक लोकांनी आदर्श घेतलेलं व्यक्तिमत्व. मात्र त्यांच्याच महाराष्ट्र भूमीत त्यांना एका चौकटीत बंदिस्त करण्याचा प्रयत्न होतोय. जातीची चौकट, धर्माची चौकट, भाषेची, प्रांताची चौकट, यामुळं आभाळा एवढं उत्तुंग नेतृत्व, कर्तृत्व आपणच ठेंगणं केलंय. तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज ही एक व्यक्ती तर आहेच, पण तो एक मोठा विचार आहे. त्यांच्या कर्तृत्वाच्या गाथा ऐकून वाचून त्या समाज जीवनात आचरणात आणायला हव्यात आणि प्रत्येकानं आपली वाटचाल करावी. छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तर डोक्यात घेण्याचा विषय आहे, असा सुसंदेश देणारं नाटक म्हणजेच राजे ओन the way. Marathi राज्यनाट्य स्पर्धेत अमित खताळ लिखित आणि दिग्दर्शित हे नाटक सादर झालं. समाजात सुरू असलेल्या रूढी परंपरा, सर्वसामान्यांना छळण्याचा प्रकार, नेत्यांची दादागिरी, गुंड झुंडशाही, महिलांवरील अत्याचार, महिलांना कमी लेखण्याची पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये लागलेली स्पर्धा, महापुरुषांचे विचार गाडण्याचा सुरू असलेला प्रयत्न, या सर्व सामाजिक गोष्टींवर दिग्दर्शकानं अचूकपणे बोट ठेवलं. अमित खताळ यांनी नेहमीप्रमाणे लेट पण थेट अखेरच्या षटकात धुवाधार बॅटिंग केली. कलाकारांचा मोठा संच घेऊन केलेलं नाटक प्रेक्षकांच्या प्रचंड गर्दीत झालं. हे नाटक प्रेक्षकांमध्ये नवचैतन्य जागवणारं ठरलं. ड्रेपरीचा व्यवसाय असलेले कांबळे हे सद्गृहस्थ, ही भूमिका साकारली प्रसाद बेडेकर यांनी. आपण आणि आपलं काम यात कांबळे व्यस्त, मात्र त्यांच्या भोवती आजूबाजूला घडणाऱ्या घटना, वाढत चाललेली अनैतिकता यामुळं तो व्यथित होतो. पण प्रतिकार करण्याची शक्ती मात्र त्याच्याकडे नाही. मनात आलं तरी तो प्रतिकार करूच शकत नाही, कारण समाजविघातक शक्तींना तोंड देण्याची त्याची ताकद कमी पडते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीवरून होणारा वाद, प्रतीकाचा होणारा गैरवापर, राजकीय फायदा हे दर्शविण्यासाठी विविध प्रसंग घडत हे नाटक घडतं. या सर्वांचा कांबळेच्या जीवनावर परिणाम होतो. कांबळे दाम्पत्याला काहीच अपत्य नाही. मुलीवर झालेल्या बलात्काराच्या प्रसंगात कांबळे हतबल होतो. त्याच क्षणी शिवराय त्यांना भेट देतात, पण काहीच न बोलता मुलीच्या अंगावरील हिरवी ओढणी घेऊन निघून जातात. कांबळेंच्या स्वप्नात स्वतः राजे येतात आणि मी तुझ्याच पोटी जन्म घेतो असं सांगतात. या स्वप्नात देखील कांबळे मध्यमवर्गीय प्रतिक्रिया देतात की राजे माझ्याच घरात का? त्याला राजे उत्तर देतात, अरे मी जर एका विशिष्ट जातीत पुन्हा जन्म घेतला तर मी एकाच जातीचं प्रतिनिधित्व करतो असा लोकांमध्ये गैरसमज होईल आणि कांबळेचा आंतरजातीय विवाह असल्यानं माझ्या विचारांच्या कक्षा अजून विस्तारित होतील आणि त्या लोकांमध्ये चांगला संदेशही जाईल. हा प्रसंगही प्रेक्षकांच्या टाळ्या मिळवतो.
सर्वोत्कृष्ट शिवाजी या स्पर्धेत मुस्लिम मुलगा सहभागी होऊ शकत नाही या प्रसंगानं तर अख्खं सभागृह डोक्यावर घेतलं. त्याचवेळी वाजलेलं अजानचं संगीत आणि मंचावर पडलेला हिरवा प्रकाश, त्यामुळं हा प्रसंग संपूर्ण नाटकातील सर्वोत्कृष्ट प्रसंग ठरला. टाळ्या आणि शिट्ट्यांची प्रेक्षकांची दादच खूप काही सांगून जाते. नाटकातील सर्वच मुख्य पात्रांचा अभिनय देखील उत्कृष्ट झालाय. राजेंच्या भूमिकेला किरण डिडवानिया यांनी जरबी नजर, रंगमंचांवरील हालचाली, संवाद यात बाजी मारली आहे. धनश्री खोले यांनी बायकोच्या भूमिकेला न्याय दिला. मित्राची भूमिका साकारणारे अमित खताळ प्रेक्षकांना कोपरखिळ्या मारत हसवून गेले. त्यांचा विनोदी अभिनय प्रेक्षकांना चांगलाच भावला. मोहिनीराज गटणे यांनी दाजी आणि शिवीगाळे दोन्ही भूमिका सुंदररित्या वठवल्या. संकेत शहा यांनी व्याख्याते दांडेकर आणि कर्नल या दोन्ही भूमिका उत्तम साकारल्या. दांडेकर शांत, सुसंवादी, मितभाषी तर कर्नल पूर्णतः वेगळे. मात्र या दोन्ही भूमिकेत संकेत शहा यांनी आपली छाप सोडली. प्रीती पाटील, मयूर गोटळकर, कमलेश जाधव, दिग्विजय माने यांच्या प्रसंगानुरूप भूमिका योग्यच. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचेच होते, मुस्लिम विरोधी कधीच नव्हते हे सांगण्यासाठी मुस्लिम तरुणाच्या भूमिकेत आलेला मयूर गोटळकर दुसऱ्याच प्रसंगात मुलीवर बलात्कार करण्याच्या प्रसंगात आणून दिग्दर्शकानं मोठी चूक केली आहे. पात्र जरी बदललं असलं तरी चेहरा प्रेक्षकांच्या लक्षात होता. तिथे मयूरऐवजी दुसरा कलाकार हवा होता. त्यामुळं पहिल्या प्रसंगात भाव खाऊन गेलेला मयूरचं महत्त्व बलात्काराच्या प्रसंगामुळं कमी झालं. नाटकाचं नेपथ्य उत्तम. राजांचा टोप जेव्हा पहिल्या जागेहून त्यांच्या मस्तकी येण्याचा प्रसंग आहे त्या प्रसंगात नेपथ्यकाराचं कौशल्य पणास लागलं होतं आणि त्यात धनश्री खोले यांना यश आलं. जालिंदर शिंदे यांचं संगीत नाटकाला साजेसं आणि प्रसंगानुरूप योग्यच, पण त्यानं भाव खाल्ला आणि दाद मिळवली ती अजानच्या प्रसंगात. विनेश लिमकर यांची प्रकाश योजना अप्रतिम. संगीतकार आणि प्रकाश योजनाकार यांचं टायमिंगही चांगलं जुळून आलं. प्रिया खताळ यांची वेशभूषा आणि रंगभूषा योग्य अशीच होती. कांबळे यांच्या पत्नीची रुग्णालयात प्रसूती होते. डॉक्टर अर्थात दिग्विजय माने कांबळे यांचं अभिनंदन करायला येतात. तुम्हाला मुलगी झाली आहे, अभिनंदन. यावर कांबळे अवाक होतात. राजेंनी तर मला आश्वासन दिलं होतं माझ्या पोटी जन्म घेण्याचं, मग हे कसं घडलं? तर याला राजेच उत्तर देतात. का मुलींमध्ये राजे नसतात? मुली कर्तृत्ववान नसतात? तूच आता जिजाऊ होऊन तिला घडव, म्हणजे हा सक्षम समाज आपोआप घडेल. या प्रसंगापर्यंत सस्पेन्स ठेवण्यात दिग्दर्शक यशस्वी ठरला. स्त्रीजन्माचं स्वागत करा, तसेच महिलाही आता रूढी परंपरा झुगारून सक्षमपणे कोणत्याही क्षेत्रात जोमानं काम करतायत हा संदेश दिला. प्रसाद बेडेकर यांनी मध्यवर्ती भूमिकेला न्याय दिला. त्यांचा वाचिक अभिनय तर उत्तमच. आवेग, उद्विग्नता आदी भावना आपल्या भूमिकेत साकारताना त्यांनी भूमिकेला समर्थपणे सांभाळलं.
शिव्यांचा क्लास, कर्नलचा बंदूक शिकवण्याचा क्लास हे प्रसंग मात्र लांबले. मात्र या प्रसंगाबरोबरच इतर अनेक प्रसंगात दिग्दर्शकानं आपलं कौशल्य दाखवलंय. इतर कलावंत विराज कुलकर्णी, समीरण, मनोहर, प्रणव, विजय, रितेश, ऋषभ, आर्या, संकेत, इम्रान, बाळकृष्ण, स्वप्नील या कलाकारांची उत्तम साथ लाभली आहे. शेवटी काय तर राजे खरंच पुन्हा जन्माला या. शेवटी काय तर राजे खरंच पुन्हा जन्माला या. विचार आचार पुन्हा पेरून जा. समाजाला तुमची आज पुन्हा गरज आहे राजे. जिजाऊच मारल्या जात आहेत गर्भात, म्हणून राजे पुन्हा एकदा याच. मराठी राज्यनाट्य स्पर्धेत अखेरचं नाटक सादर झालं राजे ऑन the way. मात्र राजे ऑन the top असंच या नाटकाबद्दल म्हणावं लागेल. प्रतिनिधी Uddhav Kalapahad, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.